नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. निघालो कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील हसूर तुम्हाला या गावी कुंभारवाडी. बरोबर हसुरात सोनाळ्यामधनं रोड आहे, तिथंच बरोबर कुंभारवाडी आहे हो. मग संत गोराबाबा कुंभार हे महाराष्ट्रातील 13व्या शतकातील विठ्ठल भक्त आणि वारकरी संप्रदायाचे महान संत होते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम होता कुंभारवाडीला. मग मला पण या की म्हणालो, मग जाऊया की म्हणालो. पहिल्यांदा गेलो कामाच्या रूपरेषा बघूया. जेवण आवरल्यानंतर नैवेद्य तीन ठिकाण दिले, विठ्ठल रुक्माई, अंबाबाई मंदिर आणि काळमादेवी. जर आपण संतांची माहिती घेऊया. त्यांचा जन्म इसवी सन 1267 मध्ये सध्याच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर धोकी म्हणजे सत्यपुरी या गावात झाला आणि त्यांनी इसवी सन 1317 मध्ये चैत्रकृष्ण त्रयोदशी म्हणजे 10 एप्रिल 1317 रोजी समाधी घेतली. आमच्या गावातील कुंभार समाजाचं काम कसं चालू आहे बघा. स्वागत सोहळा रांगोळीनं चालू आहे. रांगोळी, स्वच्छता, म्हणजे कुंभारवाडीत आमच्या टापटीपणा भरपूर हो. मित्रांनो, संत गोराबा कुंभार हे मुळातच कुंभार, पण त्यांचे संपूर्ण जीवन विठ्ठल भक्तीत व्यतीत झाले. ते काम करत करत असताना सतत विठ्ठलाचे नामस्मरण करत असत. एकदा माती मळताना ते इतके भक्ती तल्लीन झाले की त्यांच्या पायाखाली त्यांचा लहान मुलगा चुकून दबून गेला आणि मृत्यू पावला. या घटनेने त्यांना दुःख झालेच आणि त्यांनी प्रायश्चित म्हणून स्वतःचे हात तोडून टाकले. पण त्यांना भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विठ्ठल आणि रुक्माई यांनी त्यांच्या घरी कामगाराच्या रूपात येऊन त्यांचे काम सुरू ठेवले. नंतर विठ्ठलाच्या कृपेने त्यांचे हात पुन्हा आले आणि त्यांचा मुलगाही परत जिवंत झाला. संत गोराबा काका कुंभार हे संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर यांचे समकालीन होते. त्यांनी अनेक अभंग रचले आणि विठ्ठल भक्तीचा प्रसार केला. संत गोराबा काका कुंभार यांचे जीवन हे भक्ती, नम्रता आणि समर्पणाचे प्रतीक आहे. जगाला चांगले विचार देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांचे अभंग अजूनही पाठ्यपुस्तकामध्ये आहेतच. त्यांनी ज्ञानाचा उपदेशही केलाच की राव. हे हसूरमधली मंडळी पुण्यतिथी निमित्त जमलेत बघा आणि त्यांचे विचार ऐकूया की त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन आपण ही भक्तीच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण आलोय हसूर दुमालामध्ये कुंभारवाडीत आणि संत गोराकुंभार पुण्यतिथी म्हणजे 12व्या शतकात मोठे संत होऊन गेले आणि 12व्या शतकानंतर त्यांनी काळ इतका गाजवला आणि ते मोठे वारकरी आणि विठ्ठल भक्त सुद्धा होते आणि त्याची पुण्यतिथीनिमित्त हसूर दुमालामध्ये कार्यक्रम नियोजन केला आहे आणि कार्यक्रमाची रूपरेषा ND साहेब तुम्हाला सांगतील.
कमिटीचे चेअरमन
कसा कसा कार्यक्रम तुमचा असतो?
आम्ही सालबादप्रमाणे संत गोरोबा काका पुण्यतिथी साजरी करत असून ह्या वर्षीची 752वी जयंती साजरी आम्ही करत आहोत. सर्व समाज गुण्यागोविंदांना त्यांना आणतो, जेवण करतात, प्रसाद करतात, इतर समाजांना सुद्धा बोलवतात आणि अशा पद्धतीनं संध्याकाळी भजन कीर्तन कार्यक्रम असतो. दुपारी थोडा आराम मिळाला की संध्याकाळी काही लोकांना शिल्लक राहिलेल्या लोकांना जेवण आम्ही वाढतोय. समाज सगळा एका गुणांत राहतोय. संस्थेचे कुंभार समाजाची संस्था एक आहे, कुंभकार अधिकार संस्था. त्या संस्थेचं सर्व संचालक, चेअरमन, अध्यक्ष, वयोवृद्ध सभासद यांनी सुद्धा ह्या समाजाला हातभार लावला आहे.
आणि हा विटाचा जे विषय आहे ती वीट कोणीकडनं आणली जाते आणि
जे मूर्ती गोरोबाजी स्वतः ज्या म्हणजे गोरोबा ज्यावेळा पांडुरंगाचे भक्त झाले त्यावेळा ज्यावेळा खरोखर देवाची म्हणजे गोरोबांनी आपले स्वतःचे हात तोडून घेऊन ज्यावेळी घेतले त्यावेळेस प्रत्यक्ष पांडुरंग ते कामासाठी म्हणून आले.
हा. बर.
त्यावेळेला पांडुरंगाने स्वतः त्या गोरोबांच्यासाठी आपला भक्त कसा आहे त्या दृष्टिकोनातून भक्तासाठी त्यांनी स्वतःचा इथं म्हणजे स्वतः विटेचा त्यांनी व्यवसाय करून गाडगी मडकीचा व्यवहार करून व्यवसाय करून गोरोबांनी हातभार लावला.
हा. हा हा.
एवढं त्याचं.
बरोबर.
आणि त्यांच्या हातून जे विठ्ठल भक्त असल्यामुळं विठ्ठलाने तयार केलेली वीट ती स्वतः पाण्यात तरंगती.
हा. हा.
इथं कुठलेही समाज म्हणजे कुठलीही वीट अशी तरंगत नाही.
हा. हा. बरोबर. कार्यक्रमाची रूपरेषा कशी दिवसाची असते सकाळी?
सकाळी नित्यनियमाप्रमाणे आपल्या कुंभार समाजातील सर्वांनी इथं पूजा करण्याचं ठरवलेलं आहे.
हा.
त्याप्रमाणे नित्य नियमाप्रमाणे रोज प्रत्येकाने इथं येऊन पूजा करतात आणि अभिषेक वगैरे करून पूजा करूनच मग घरी जातात, त्याशिवाय जात नाहीत घरी.
हा. हा.
एवढे बाकी नित्य नियम ठेवलेला आहे आजपर्यंत.
आणि आमच्या हसूर गावातील कुंभार समाजाला मानलं पाहिजे. चांगल्या चांगल्या म्हणजे पोस्टला सगळी मुलं आहे, मिलिटरीत आहे, कोण पोलीसमध्ये, कोण शिक्षक, म्हणजे चांगल्या चांगल्या गरीब परिस्थितीतनं तयार होऊन चांगल्या परिस्थितीला या सगळ्या कुंभार समाजाने एकत्र येऊन म्हणजे मुलांनी आपापल्या कामाला लावलं आणि चांगल्या परिस्थितीला ठेवलं, हेच मानलं पाहिजे आणि यांचं खरोखर कुंभार समाजाचं कौतुक करायला पाहिजे.
गोराकुंभार तरुण मंडळाची स्थापना मला वाटते जवळजवळ 20-25 वर्षापूर्वी झाली.
हा.
त्यावेळी काही इथं संत गोराकुंभार कुंभार म्हणजे काय असतंय आणि काय त्यानं केलं समाजासाठी किंवा त्या समाजाला दिशा दाखवण्यासाठी, हे आम्हाला हे करायचं होतं.
हा.
म्हणून आम्ही कुंभार समाजाच्या तिथं एक फोटो पुजला पहिल्यांदा आणि त्याच्यानंतरही प्रस्थ वाढत गेलं.
हम्म.
मग कुंभार समाजापुरतं आपण जेवण करायला लागलो, प्रसाद करायला लागलो, ते इतर लोकांना मिळावा आणि त्यातून काहीतरी बोध घेण्यासारखा मिळावा यासाठी आम्ही सगळं आतापर्यंत कळसाला गेलं ते ह्या दृष्टिकोनातूनच गेलं. सगळ्या समाजानं आम्हाला सहकार्य केलं, सगळ्या समाजाची लोकं इथे येतात, देवाच्या पुढे नतमस्तक होतात, हेच आम्हाला समाधान.
बरोबर. अशा पद्धतीने हसूर तुम्हाला कार्यक्रम संपन्न झाला आणि संत गोराकुंभार हे संत मोठे होते आणि त्यांचं महात्म्य कुंभार समाजाला कल्पना आहेच आणि त्या पद्धतीनं आज कार्यक्रम सोहळा पार पडला आणि मी कार्यक्रम सोहळा आता पूर्ण झाला असं समजून चार शब्द संपवतो. नमस्कार.
हेच तुम्हाला म्हणतो.
नमस्कार काका, मला हे विटेबद्दल जरा चार शब्द सांगतो का तुम्ही?
ह्या विटेचं महत्व असं की स्वतः विठ्ठलाने गोरोबा कुंभारांच्यावरती आलेल्या संकट म्हणजे विटेच्या संदर्भात त्यांना वीट करून द्यायची होती, ते त्यांच्याकडून होत नव्हती.
हा. हा.
तर स्वतः विठ्ठलाने त्यांच्या घरी कुंभारांच्या वेषांतरमध्ये येऊन ते स्वतः विठ्ठलांनी वीट तयार केली आहे.
हा. पण ही वीट आहे ती पूर्ण बुडत नाही आणि वरती बरोबर.
100% पाण्यावरती फ्लोटिंग आहे, बघू शकता.
म्हणून मला पहिल्यांदा आश्चर्य वाटले वीट बुडत नाही म्हणल्यावर. तर त्यांनी सांगितलं जरा बघा म्हणलं, मी बघितलं वरती वीट हातात घेतली आणि पाण्यात बुडली तर अजिबात बुडायला नाही राव.
काय देवाचं असते बघा की राव.
प्रत्यक्षात विठ्ठलाचा प्रसाद म्हणून आम्ही मानतो आणि दरवर्षी आम्ही त्यांचा
सुद्धा मला हलकी लागली.
मग दरवर्षी वीट तुम्ही आणता का तसं काय तुम्ही
वीट ही आमच्या घरीच असते, एका ठिकाणी ठेवली असते आणि वर्षातून फक्त गोरोबा काकांच्या पुण्यतिथी दिवशी फक्त पाण्यात सोडली जाते, एक दिवस त्याचं दर्शन होतं.
हा. आणि मग नित्य नियम का पूजा असते का दररोजची तुम्ही पुन्हा?
विटेची पूजा वगैरे काही नाही, कारण त्याचं महत्व तेवढ्या पटीने राहिलं पाहिजे. तर प्रत्येकजण येणार, प्रत्येक कोणतरी त्याला हात लावेल, त्याचं काहीतरी विटंबना होऊ शकते.
हा. हो बरोबर.
त्यामुळे ती दरवर्षी पुण्यतिथीच्या दिवशी आम्ही पाण्यात सोडतो.
चला नमस्कार.
आपण येतो जेवणाकडे. जेवण सुद्धा एकदम मस्त झालं. शिरा होता आणि भात, आमटी, भाज्या आणि कोशिंबीर. मित्रांनो, गारव्याचं ठिकाण होतं, मस्त जेवा बस. मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हे चॅनल माझं इंस्टाग्रामला आयडी आहे Mahesh Bagadi, ते सगळं तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ भेटतील. आयडीला जाऊन पण इंस्टाग्रामला बघा, कसे व्हिडिओ वाटतात नक्की सांगा आणि फॉलो नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल बघत राहा.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपले संत गोराकुंभार कमिटी आमच्या हसूरमध्ये चेअरमन आणि कार्यक्रम कसा झाला ते सांगणार आहेत. कसा कार्यक्रम झाला आजचा?
आज सकाळी लवकर अभिषेक घातला संत गोरोबा काकाचा, त्याचं फोटो वजन केलं, अभिषेक घातला. अभिषेक घातल्यानंतर लोकांना महाप्रसाद दिला.
आता डीके सर बोलणार आहेत बा 2 मिनिटं. डीके सर सांगा, काय सांगायचं
आमच्या समाजातर्फे या ठिकाणी सांस्कृतिक हॉलच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 2 सांस्कृतिक हॉल बांधलेले आहेत. तसंच या ठिकाणी बऱ्याच वर्षापूर्वीपासून आम्ही गोरोबा काका जयंती साजरी करत आहोत. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व लोक उपस्थित असतात, महाप्रसादाचा लाभ घेतात आणि गुण्यागोविंदाने सर्वजण एकोप्यानं हा कार्यक्रम पार पाडतात. सर्व समाजाचा यामध्ये सहभाग असतो आणि संत गोरोबा काकांचे महत्त्व आम्ही लोकसमाजाला समजावं यासाठी हा प्रयत्न करत आहोत.
तुम्हाला? संत गोरोबा काका हे वारकरी होते आणि मोठे संत 1200च्या आणि 1300च्या दशकात होते. आणि त्यांचे तुम्ही आता शाळेत शिक्षक म्हणून आहात, त्यांचे पाठ्यपुस्तकात मध्ये काय लिखाण आहे त्याचं?
अभंगवाणी म्हणून एक पाठ आहे, इयत्ता चौथी सातवी लिहिले अभंग भरपूर लिहिलेले आहेत आणि समाजाला उद्देशून ज्या चुकीच्या गोष्टी घडतात त्याच्यावर सुद्धा लिहिले
हा, म्हणजे त्यांनी अभंग सुद्धा लिहिलेला आहे. म्हणजे एका अभंगमधून आपल्याला भरपूर सांगता येते त्यांचं.
ज्ञान देता येते आणि किंवा विविध वेगवेगळ्या विषयाची माहिती सुद्धा किंवा आणि
अभंग कशा संदर्भात त्यांचे जास्त आहेत?
भक्ती मार्गाच्या संदर्भात.
भक्ती मार्ग.
लोकांनी भक्ती मार्गाचा लाभ घ्यावा आणि त्यातून आपली प्रगती करून घ्यावी असा त्यांचा ते पाठीमागचा उद्देश होता.
चालतंय, नमस्कार.